नमस्कार मंडळी, पूनम समर्थ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शिल्लक राहिलेल्या पिठलं म्हणजेच बेसन आणि शिल्लक राहिलेल्या भातापासून एक चमचमीत असा नाश्ता तयार करणार आहोत, तोही अगदी झटपट आणि कमीत कमी साहित्यांमध्ये आणि हेल्दीसुद्धा बरं का. तर इथे शिल्लक राहिलेलं बेसन आणि भात मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतला आहे. सोबतीला थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. बाकी काही घालायची गरज नाही, कारण सगळं काही यामध्ये असतं. गरज असल्यास थोडंसं आहे ना चवीनुसार मीठ घालायचं. मी कढीपत्तासुद्धा घातलेला होता. छान असं ग्राइंड करून घ्यायचं मिक्सरमध्ये. त्यानंतर बघा एका बाउलमध्ये काढून घ्यायचं सगळी पेस्ट आणि हळूवार असं छान मिक्स करून घ्यायचं. जेवढं तुम्ही पीठ फेटून घेणार ना तेवढी छान ही रेसिपी होणार आहे. ही रेसिपी अगदीच कुरकुरीत होते. तुम्हाला हवी तशी करू शकता. सॉफ्ट हवी असेल तर सॉफ्ट करू शकता, कुरकुरीत हवी असेल तर कुरकुरीतसुद्धा करू शकता. तर मस्त असं बॅटर करून घ्यायचं आहे. यामध्ये घातलेलं आहे मी एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे छान बाइंडिंग होते पीठ आणि रेसिपी छान होते. तर मीठ घातलेलं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं, मस्त फेटून घ्यायचं. तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला, थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तेलाचा वापर जास्त करायचा नाही. मी सुरुवातीला फक्त तेल लावलेलं आहे, त्यानंतर खूप कमी वापर करणार आहे तेलाचा. तर बघा अशा प्रकारे डोसा म्हणा, धिरडा म्हणा किंवा धपाटा म्हणा, तुम्हाला जे म्हणायचं असेल ते म्हणा, पण अशा प प्रकारे तव्यावर घालून घ्यायचं. पळीने घाला किंवा वाटीने घाला किंवा फुलपात्र असेल त्याने घाला. त्यानंतर कडेने थोडं तेल सोडायचं आणि झाकण ठेवून मिनिटभर वाफवून घ्यायचं. हा एक मिनिटानंतर आपला धिरडा छान असा भाजून झालेला आहे. त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. त्यानंतर त्याला हळूवार असं अलगद पलटी करून घ्यायचं. पलटी केल्यानंतर सुद्धा मिनिटभर शिजवून घ्यायचं. तुम्हाला क्रिस्पी हवा असेल तर जास्त भाजून घ्या, जास्त वेळ शिजू द्यायचं, नाही तर मग आपला धिरडा तयार आहे खाण्यासाठी. बघा असे मऊ लुसलुशीत क्रिस्पी पाहिजे असतील तर क्रिस्पी, झटपट असे पौष्टिक धिरडे तयार झालेले आहे. तुम्ही याला डोसेसुद्धा म्हणू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नातेवाईक मित्रमंडळींच्या तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा बरं का.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मस्त रहा, स्वस्थ रहा आणि खात रहा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला समजेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. तसेच ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि आवडली असल्यास पूनम्स फूड अँड रेसिपीज या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.